ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा एक ब्राह्मण स्वामी महाराजांच्या दर्शनाला आला. त्याच्याबरोबर एक वेश्या होती. त्याच्या डोळ्याला व्याधी झाली होती. त्यासाठी उपाय विचारायला आला. दर्शनाला येताना एकटाच आला. महाराजांना उपाय विचारला तर महाराज म्हणाले, बरोबर जी बाई आणली आहे आधी तिला सोडून ये, उपाय नंतर बघू. गांडाबुवा रोज केशरयुक्त उटी लावून पूजा करायचे. एक दिवस त्यांनी पूजा केली तर गांडाबुवांच्या मनात मत्सर निर्माण झाला. त्यांना ते कटू शब्दाने बोलले. ही घटना गुरुरायांच्या अपरोक्ष घडली होती, पण गुरुरायांना त्याचा त्रास झाला. त्या रात्री स्वप्नात गांडाबुवांच्या सणसणीत थोबाडीत बसल्या. तू लोकांना बोलतोस, मनात क्रोध मत्सर ठेवतोस, अशाने प्रगती कशी होईल? दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करायला शिक. प्रातःकाळी बुवा उठले तर गालावर सूज होती, माराच्या खुणाही होत्या. हात जोडून क्षमा मागितली. पुन्हा चूक घडणार नाही असे म्हणाले. शिष्याचे रक्षण करण्यासाठी स्वामी महाराज क्षणोक्षणी जागृत असत. एकदा एक भक्त स्वामी महाराजांकडे आला. म्हणाला, मला भवसागर पार करा. तर स्वामी महाराज त्याला घेऊन नदीवर गेले. म्हणाले, माझ्या मागून ये, घाबरू नकोस, बुडणार नाही. असे म्हणून स्वामी खोल पाण्यात शिरले. पण हा मात्र भीतीने कापत केविलवाना होऊन काठावरच उभा राहिला. तर महाराज त्याच्याकडे वळून म्हणाले, माझ्यावर विश्वास नाही, साध्या पाण्यात माझ्या मागून येत नाही, तर भवसागरात कसा पार होशील? ह्या चातुर्मासात स्वामी महाराज भक्तांसाठी जणू कल्पतरूच झाले होते. अनेकांना दुःखमुक्ती दिली. उमरेडचे बलवंतराव नाईक श्रीमंत होते, तरीही धार्मिक होते, श्रद्धावान होते. महाराजांची सेवा करावी म्हणून आले. महाराजांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले तर मध्यस्थामार्फत विनंती केली. तेव्हा महाराज म्हणाले, पाणी भरावे. तर नाईक मुलाबाळांसह पाणी भरत. त्यांच्या मनात महाराजांची महापूजा करावी अशी इच्छा होती. त्यांची भक्ती पाहून स्वामी महाराजांनी संमती दिली. त्यांच्या मुलाला अनुग्रह पण दिला. या कुटुंबाची स्वामी महाराजांवर अपार श्रद्धा होती. नंतर ते गावाला गेले. पुढे त्यांना देवापुढे मृत्यू आला. ते खरोखरच पुण्यात्मा होते.
एक बाई स्वामी महाराजांच्या दर्शनाला आली. नारळ आणि आठ आणे अर्पण करणार होती, पण नकळत आठ आण्यांऐवजी गिन्नी ठेवली गेली. ठेवल्यावर तिच्या लक्षात आले, पण परत कशी घ्यायची? नमस्कार केला तर महाराज म्हणाले, बाई तुमची गिन्नी परत घेऊन जा. तर म्हणाली, नाही महाराज, ती दक्षिणा म्हणून ठेवली आहे, आता राहू द्या. नंतर बाई नारळ प्रसाद घेऊन घरी गेली, पण मनात खंत होती, हिरमुसली झाली होती. नंतर तिने प्रसादाचा नारळ फोडला तर आत गिन्नी निघाली. महाराजांचे मोठेपण बघून तिच्या अश्रुधारा वाहू लागल्या आणि तिने मनापासून महाराजांची क्षमा मागितली. एका देशस्थ ब्राह्मणाचा मुलगा नव्या पद्धतीने केस राखून दर्शनाला आला. वडील म्हणाले, महाराजांना आवडत नाही. तर म्हणाला, मला त्यांच्याकडे काहीही मागायचं नाहीये, मी दुरूनच दर्शन घेईन. रोज पहाटे महाराज स्नानाला गेले की हा अंधारात उभा राहून दर्शन घ्यायचा. काही दिवस त्याची अशी साधना झाली. महाराजांच्या दर्शनाने मन बदलले. तर एक दिवस श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेतली. भाग्य उदयाला आले. पुढे तो वर्णाश्रम धर्माचे यथासांग पालन करू लागला. डॉक्टर झाला. औषधांबरोबर लोकांना स्वामींची सेवा स्तोत्रे द्यायचा, तर त्याच्या हाताला गुण यायचा. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.